अन्न पुरवठा विभागाचे मनमानी कारभार बंद करा, महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटनेचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तहसील कार्यालय येथे अन्न पुरवठा विभाग आहे. या विभागात अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्याचा सुद्धा मनमानी कारभार सुरू आहेत. नियमाच्या पलीकडे जाऊन आपल्या मताचे नियम लावून नागरिकांना त्रास देत असल्याचा आरोप केला जात आहेत. वणी शहर व ग्रामीण भागातील गोरगरीब, निराधार, वयोवृद्ध महिला, पुरुष, सर्वसामान्य जनतेला शिधापत्रिका नवीन काढणे, नाव कमी करणे, नाव चढविणे या सर्व बाबीकरिता नाहक त्रास सहन करावा लागत आहेत. तहसीलच्या बाजूचे सेतू बंद असल्यामुळे सर्वसामान्य जनता पुरवठा विभागामध्ये अर्ज सादर करीत आहेत, परंतु अन्न पुरवठा विभागातील कर्मचाऱ्यांच्या नियोजनामध्ये अभाव आल्यामुळे त्याचा फटका सर्वसामान्य गोरगरीब जनतेला बसत आहेत. लाभार्थ्याचे अर्ज स्वीकारण्याकरिता दोन ते चारची वेळ ठेवण्यात आल्याने बाहेरगावातून येणाऱ्या लाभार्थ्यांना खूप मानसिक त्रास होत आहेत. याकरिता कार्यालयात कर्मचाऱ्यांचे मनमानी कारभार बंद करा, त्याचप्रमाणे बंद सेतू तात्काळ सुरू करा, या मागणीचे निवेदन महाराष्ट्र प्रदेश सरपंच जिल्हा व तालुका संघटनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले. यावेळी जिल्हा अध्यक्ष तुकाराम माथनकर यांच्या नेतृत्वात तालुका संघटनेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पडत नाही. आज किती दिवसापासून साहेब दुखणं रखडलेले आहे.
सगळं माहिती आहे.
नाही, पण हे खूप साहेब मला मला हं.
मी दररोज शिव्या देतो, दररोज चिडतो त्यांच्यावर. मी आता नाही का, आता त्याला बोलणं नाही ऐकत ना, बोलणं.
मग लाभार्थ्यांनी काय करायचं? आज ते अं, आपले अन्नधान्यवाले किती वेळ करते नावं कमी करायसाठी, हम्म चढवासाठी? सांगा तुम्ही किती दिवस थांबणार आहे? दोन दोन तीन दिवस निकाल लागत नाही, तर कागदा पुढं पुन्हा करणार साहेब.
माझे बीएलओ आहे.
हे साहेबाले बोलण्यापेक्षा ना, त्या साहेबाले.
सामान्य जनतेला शिधापत्रिका काढण्याचा मोठ्या प्रमाणात त्रास होतल्याबाबत आज आम्ही एडीओ साहेबांना निवेदन दिलं. इथे शिधापत्रिका काढण्याकरिता गोरगरीब अशी निराधार लोक येत असतात, पण त्यांना वारंवार येऊन त्रास होते आणि त्यांना काही न्याय मिळत नाही. ह्या लोकांना समजत नाही, मग ते सरपंचाकडे येते, सरपंच त्यांचे कागदपत्र घेऊन तहसीलदार साहेबाकडे येते आणि हे आम्ही इथं आलो असता आम्हाला हे अरेवेचे उत्तर देते आणि होणारा त्रास हा कुठे थांबला पाहिजे म्हणून आज आम्ही एडीओ साहेबांना निवेदन दिलं. जेव्हा मी स्वतः गेलो असतो यांना घेऊन तर जवळपास चार पाच वेळा वापस आले लाभार्थी. यांच्यावर बोलण्याची काय वचक नाही, कोण्या पद्धतीने बोलते. तिकडून गेलं असता अन्नपुरवठ्यामध्ये ऑफिसचे दार बंद असते. हे कोणची पद्धत आहे? हुकुमशाही आहे ते लोकशाही आहे का समजून नाही राहिलं आम्हाला. तर अखिल अ, महाराष्ट्र सरपंच संघटनेच्या वतीने जर लाभार्थ्यांना न्याय मिळाला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू.
जिल्हा यवतमाळ आणि तालुका वणी यांच्या वतीने वणी ग्रामीण भागातील व वणी शहरातील जे गोरगरीब लाभार्थी आहे, जे राशन कार्डचे लाभार्थी आहे, त्यांना जर नाव काढायचं असलं राशन कार्डहून किंवा नवीन नाव चढवायचं असलं किंवा नवीन राशन कार्ड काढायचं असलं, त्यांची एवढी हाल या ठिकाणी होत आहे. तुम्ही बघत आहे त्या खिडकीमध्ये किती मोठी लाईन लागलेली आहे. एक नाव काढासाठी एका लाभार्थ्याला ग्रामीण भागातून आठ आठ दिवस या पंचायत समितीमध्ये चकरा मारावं लागते. यांची मनोपल्ली एवढी चालू आहे का यांच्या हिशोबाने हे खिडक्या अर्ज घेते, यांच्या हिशोबाने खिडक्या बंद ठेवते, यांच्या हिशोबाने खिडक्या चालू करते. आणि हे सर्वसामान्याचं गोरगरीब जनतेचं जे कार्यालय आहे हे कार्यालय हे अंदरून बंद करून ठेवते, जसं काही याच्या घरचं कार्यालय असल्याने. म्हणून इथं गोरगरीब जनतेचा खूप हाल होत आहे, त्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. हीच समस्या घेऊन आज आम्ही उपविभागीय अधिकारी साहेब यांना आज निवेदन दिलं तालुका स- सरपंच संघटनेच्या वतीने. जर ह्या जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या आणि जर हे जर ऑफिसमध्ये याच्यात सुधारणा झाली नाही तर आम्ही पूर्ण तालुक्याच्या वतीनं, सरपंच संघटनेच्या वतीनं आम्ही मोर्चा काढू, मोठ्या प्रमाणात मोर्चा काढू. आणि जर त्याच्या त्यावरूनही आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही बेमुदत आंदोलन करू. या ठिकाणी मी एवढं बोलतो आणि थांबतो.
नमस्कार, मी सौ Sunita Jitendra Dabare A to Z coaching क्लासेसमध्ये आपले स्वागत करत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उन्हाळी शिक्षण वर्गाला सुरुवात होत आहे. यावर्षी उन्हाळी शिक्षण वर्ग दहा एप्रिल ते वीस मे पर्यंत सकाळी साडेआठ ते साडेबारा पर्यंत सुरू करण्यात येत आहे. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये आमचे अनुभवी शिक्षक विविध विषयावर मार्गदर्शन करणार. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये विविध विषय ठेवण्यात आलेले आहे. Basics mathematics, basic science, spoken well English and grammar, handwriting improvement, reading and writing skill, yoga, exercise, pranayama, meditation, classical dance, Bharatanatyam, art and craft, health and diet improvement, drawing. तेव्हा लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करावा. प्रथम येणाऱ्या पहिल्या पंधरा प्रवेशिकांना विशेष सूट देण्यात येणार. आमचा पत्ता सौ सुनीता जितेंद्र डाबरे, इंदिरा चौक, सिटी पॉईंट हॉटेलच्या बाजूला, वणी. Mobile number nine one four six eight five seven zero six seven. धन्यवाद.